राज्यात सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा बोलबाला सुरू आहे. तीन दिवसात तब्बल शहाण्णव लाख पस्तीस हजार महिलांच्या खात्यात सरकारनं प्रत्येकी तीन हजार रुपये पाठवले आहेत. आज सकाळपासून सुमारे सोळा लाख पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी दिल्याची माहिती महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू झालंय. आज सकाळपासून सोळा लाख पस्तीस हजार भगिनींच्या खात्यात तीन हजार रुपये लाभ जमा झालाय. त्यापूर्वी ऐंशी लाख महिलांच्या खात्यात थेट लाभ हस्तांतरण पूर्ण झाले होते. सद्यस्थितीत एकूण शहाण्णव लाख पस्तीस हजार महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ यशस्वीरित्या हस्तांतरित झालाय, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. तसेच उर्वरित महिलांनाही लवकरात लवकर लाभ मिळावा यासाठी महिला व बाल कल्याण विभाग युद्ध पातळीवर कार्यरत आहे, असंही त्यांनी सांगितलं. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे चौदा ऑगस्टला सरकारनं प्रथम बत्तीस लाख महिलांच्या खात्यात या निधीचं वितरण केलं. त्यानंतर स्वातंत्र्य दिनी म्हणजेच पंधरा ऑगस्टला भल्या पहाटे चार वाजताच अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या बँक खात्यात लाभ हस्तांतरित करण्यात आला. आज सोळा ऑगस्टला सुमारे सोळा लाख पस्तीस हजार महिलांच्या खात्यात हा निधी पाठवण्यात आला आहे. तीन दिवसात शहाण्णव लाख पस्तीस हजार लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे पाठवण्यात आलेत. ही प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडावी यासाठी महिला व बाल विकास विभाग गेल्या तीन दिवसांपासून चोवीस तास काम करतोय. या प्रक्रियेवर मी स्वतः लक्ष ठेवून आहे, असं आदिती तटकरे यांनी सांगितलंय. एकतीस जुलैपर्यंत अर्ज मंजूर झालेल्या महिलांच्या बँक खात्यावर सध्या तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. नंतर हळूहळू सर्व महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवले जातील. या योजनेसाठी यापूर्वी एकतीस ऑगस्ट पर्यंतच अर्ज करता येतील असे सांगितले गेले होते. मात्र आता मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेची मुदत वाढवल्याचे सांगितले. या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख नाही असं महिला व बाल विभागाकडून सांगण्यात आलंय. अर्ज करण्याची प्रक्रिया निरंतर चालू राहील, त्यामुळे एकतीस ऑगस्ट नंतरही महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज दाखल करता येणार आहे.